आहे. ते चलचित्राची त्या चलचित्राच्या मागचा काय इतिहास आहे त्याचे आपण हे दोन फ्लेक्स बनवले, त्याचं अनावरण आपण सरांच्या हस्ते करू. सर. सर.
या ठिकाणी आज आपण संविधान दिनानिमित्त हा संविधान दिनाचा कार्यक्रम साजरा करीत आहोत. या कार्यक्रमासाठी आज उपस्थित असलेले तसेच सोबत मंचावर उपस्थित सर्व गोंदिया, मी आव्हाड मॅडमला सुद्धा विनंती करतो की त्यांनी मंचावर.
कुठे साहेब या ना.
मोड साहेब.
उडते साहेब, मोड साहेब.
आहे ना, मी आहे ना. हे बघ, भाग 13, मग हा भाग 17 आणि 18 गांधीजींचं
तुमच्यामुळे आम्हाला कळालं.
सर. हडप्पा संस्कृतीपासून शिपमध्ये म्हणजे जे सागर आहे, महासागर, हिंदी महासागराची त्याच्यामध्ये थोडीशी त्यांनी संकल्पना दाखवण्याचा. Sir. Yes sir, yes.
Okay, हे 22 आहेत का?
सर.
ग्लास थोडे मोठे नाही तर त्याचे एकदम छोटे छोटे आहेत, ते पकडायला नाही. नाही, मोठे पण येतात. हा चल जाऊ दे, तुझ्याकडे नसलं.
काय नाही त्याच्याकडे.
ये ये लवकर या. किती वेळात येतो? 15 मिनिटाच्या आधी ये. चल ठीक आहे. हा. चहा घेऊन ये, थोडा जास्त घेऊन येशील. हा, घेऊन ये म्हटलं मग. ठीक ठीक ठीक.
जो वकील जाएगा वो खाने का पैसा मैं सबका उससे लूंगा, कोई जाने का नहीं. हाँ?
नाही, ते गाडी बाहेर ठेवून राहिले.
अरे जुबेर, हवा हवे को तूने भंडारा में रोका दिया. काय झालं? या ठिकाणी आम्ही 1100 दिवे या सडक अर्जुनी न्यायालयाच्या परिसरामध्ये लावले. जसं आपण दिवाळी, दसरा, ईद हा असे वेगवेगळे सण आपण साजरा करतो आणि आपण 26 जानेवारी, 15 ऑगस्ट असे हे राष्ट्रीय सण देखील साजरा करतो. तसाच 26 नोव्हेंबर हा सर्व भारतीय नागरिकांसाठी अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे, ज्या दिवशी आपण आपली जी संविधान जे आहे ते आपण अंगीकृत केलेलं आहे आणि याद्वारेच स्वतंत्र भारताची न्यायव्यवस्था या संविधानामार्फत आज उदयास आली, जन्मास आली. म्हणून हा दिवस आम्ही मोठ्या उत्साहाने साजरा करून जनमानसांमध्ये, नागरिकांमध्ये संविधानाची जनजागृती आहे. संविधान म्हणजे मूळ संविधानामध्ये जे 22 भाग होते त्या प्रत्येक 22 भागावर एक चलचित्र त्या ठिकाणी रेखाटण्यात आलेलं होतं. आणि आज आम्ही या सडक अर्जुनी न्यायालयामध्ये दोन फ्लेक्सद्वारे प्रत्येक भागावर जे चलचित्र आहेत त्याचा काय इतिहास आहे, त्याचा किती मोल आहे त्या या ठिकाणी आम्ही दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. जे लोकांमध्ये त्या मूळ संविधानाच्या 22 भागांमध्ये जे काही चलचित्र आहेत त्याच्या मागची भूमिका काय होती हे लोकांपर्यंत जाण्यासाठी, नागरिकांना समजण्यासाठी आणि संविधानाची जनजागृती होण्यासाठी हा छोटासा प्रयत्न आम्ही या ठिकाणी केलेला आहे.